बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी स्मशानभूमी अभावी प्रतशासनाच्या दारी आंदोलन केलं जिल्ह्यातील अनेक ठिकाणी स्मशानभूमीची सोय नसल्यानं मृतदेहांची हेळसांड होत असल्याचा प्रकार समोर आलाय पावसात या घटना सर्वाधिक येतात त्यात वादविवाद होऊन मृतदेहाची हेळसांड होते त्यामुळे जिल्ह्यातील स्मशानभूमीची दुरावस्था दूर करून स्मशानभूमी बांधल्या जाव्यात अशी मागणी करण्यात आली आंदोलनकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी स्वतःची प्रतिकात्मक प्रतियात्रा काढून शासनाचा निषेध व्यक्त केला लवकरात लवकर स्मशानभूमीचा प्रलंबित प्रश्न निष्कर्ष मार्गी लावावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शमशान भूमी नाहीत शमशान भूमी नसल्यामुळे अनेक प्रेताचे विटंबना होत आहेत सहाशे चौतीस गावामध्ये शमशान भूमीच नाहीत आणि अशा गावामध्ये शमशान भूमी नसल्यामुळे प्रेताचे विटंबना होते आणि गावागावामध्ये वादविवाद निर्माण होतात आने आने आ, हे ग अनेक वेळेस अनेक वर्षापासून डॉक्टर गणेश ढवळे हे सामाजिक कार्यकर्ते या बाबत मागणी आहेत परंतु त्यांनी मागणी करूनही प्रशासन त्याची दखल घेत नाही आणि दखल घेत नाही असल्यामुळे आज आम्हाला हे अनोखा आंदोलन करावं लागलं आणि त प्रशासनाला जागा करावं लागलं जागा करावं लागलं की ह्या माध्यमातून की शमशानभूमीची आवश्यकता गावोगावी शमशानभूमी नसल्यामुळे अनेक वाद होतात आणि ते प्रेत रस्त्याला शेतात असे शे जाळावं लागतात आणि त्याच्यातून मोठे वाद निवा वादविवाद निर्माण होतात काय स्वरूप होतं आंदोलन आंदोलनाचं स्वभाव स्वरूप असं होतं की आज आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढली होती आता आणि प आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढून श शासनाचा निषेध केलेला आहे